बारामतीच्या माळेगाव सहकार साखर कारखान्याची जी निवडणूक आहे ती महाराष्ट्रात अत्यंत चर्चेत आली होती. या चर्चेमध्ये गुरु शिष्याच्या जोडीनं खूप मोठ्या प्रमाणात रंगत आणली की अजितदादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना त्यांनी बारामती सारख्या एका छोट्या तालुक्यात सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवणं म्हणजे एक काही म्हणजे शोकांतिकात देखील बोलल्याचं इथं गेलं. सध्या मी या बारामती सहकारी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या ठिकाणी आहे. थोड्याच वेळात निकाल हाती येतील, पण त्याआधी या निवडणुकीत कोणते मुद्दे चर्चिले गेले आणि कोणत्या मुद्द्यावर सभासदांनी मतदान केलं याविषयी आपण त्यांच्याशीच मतं जाणून घेऊयात. मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. नेमकं माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत कोणते मुद्दे प्रामुख्याने होते?
एक तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि बारामतीचे सर्वस्व अजितदादा यांनी आज शेतकऱ्या माळेगावच्या सभासदापुढे जाऊन एकच म्हणायला पाहिजे होतं की तुम्ही इलेक्शन लढवा, कुठला पॅन असेल ते येईल तो माझा असेल. पण आज त्यांनी जी भूमिका घेतली की मी ब वर्गातनं मी चेअरमन होणार, ही जी थोडी थट्टा केली सभासदांची, त्यामुळं सभासदांनी इथं निवडणूक लावली. आज दादांनी जे हे केलंय ते सर्वात मोठे आम्ही म्हणतो चूक आहे इथं दादांनी हे जे केलं ते.
काय मुद्दे काय होते?
मुद्दे म्हणजे एक आहे की आज सभासद आपलाच आहे, बारामतीचा आहे, उद्या त्यांचाच हे आहे. दराची ही परिस्थिती, पहिले 2 वर्ष दर द्या कमी द्यायचा आणि परत इलेक्शन आले की दर जास्त द्यायचा, ही वस्तुस्थिती आहे. आज शेजारी कारखान्याकडे बघितलं 3100 रुपये सुरुवातीचा दर, आमचा माळेगावचा दर 2800 रुपये. त्यामुळे तेथील जे 20-20 वर्ष जे गेटकेनधारक आहे ऊस माळेगावला देणारा, त्यांनी ती सगळे प्लॉट बंद केले. त्यामुळं माळेगावचं क्रेशिंग आहे ना 1.5 ते 2 लाखांनी कमी झालं. तिथं फटका इतका बसला आम्हाला 400 ते 500 रुपयाचा फटका आहे तिथं. आणि नंतर तुम्ही दर करताय देताय, पण आज आपला गेटकेनमुळे लॉस झालाय.
मला असं समजतं की अजितदादांनी भरपूर म्हणजे 4-5 सभा घेतल्या, त्या अशी त्यांच्यावर पहिल्यांदाच वेळ आली. नेमकं कशामुळे?
अहो, आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची आम्हाला शोकांतिका वाटते की त्यांनी मुंबई सोडून जर बारामतीत येऊन जर 6-6 सभा, 6 का म्हणा 8, 10, 15 सभा घेतल्या, कुठलं कार्यालय सोडलं तिथं सभा आहे दादांची सभा, तरी सुद्धा माळेगावचा सभासद सुज्ञ त्यांनी त्यांना अजिबात प्रतिसाद दिला नाही. आजची उद्या 1 तास 2 तासांनी मतमोजणी होईल. आज आम्हाला हे चंद्रराव अण्णा आणि आपले रंजन काका त्यांच्या आम्हाला जवळजवळ जोरात फाईट दिसते, म्हणजे त्या पॅनलला फाईट दिल्या देत्याला.
काय मुद्दा नेमका काय होता?
400 कोटी रुपये कर्ज कारखान्यावर झालेले, लोकांना तोंड बघून तेवढी दिले ह्यांनी, त्याच्यामुळे लोक चिडलेली सगळी. आणि उपमुख्यमंत्री उभाच राहायला नाही पाहिजे होते इथं. आम्ही भाजपचे सर्व मंडळी
हा,
काम करतो, त्याच्यामुळं आमचं पॅनल 100% लागेल तावऱ्यांचं.
बरं.
काही प्रमाणात आर्थिक व्यवहार देखील झाल्याचं बातम्यांमधून समजलं. नेमकं काय झाली होती परिस्थिती ते?
30 कोटीची डिस्लरी, त्याच्यावर 100 कोटी कर्ज देताना शेतकऱ्याला 50 लाखाची शेती असले तर 25 लाख देतात, 50 लाखाची शेती असले तर 25 लाख देतात.
हां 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 हां.
ही डिस्लरी तिप्पट कर्ज दिलं, हे कसं दिलं त्यांनी? आजपर्यंत डिस्लरी कर्ज घेतलेलंच नाही कारखाना झाल्यापासून. त्यांनी डिस्लरी सुद्धा कर्ज काढलं. पतसंस्थांचे पैसे घेतले, पतसंस्थांचे घ्यायचे म्हणजे 12% घ्यायचे, ही काय बरोबर नाही. आज 400 कोटी कर्ज झाले कारखान्यात.
निवडणुकीदरम्यान शेतकरी सभासदांना काही आर्थिक देवाणघेवाण पण झाली, तसं काही घडलं का निवडणुकीदरम्यान?
प्रत्येक मतदाराला 10,000 रुपये दिले त्यांनी.